राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज तीन मे दोन हजार पंचवीस वार शनिवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई, याचबरोबर महाडीबीटी कृषी योजनांचं प्रतिबंधित प्रलंबित असलेलं अनुदान, या सर्व अनुदानाच्या वाटपांच्या संदर्भातील काही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असे अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात प्रथम अपडेट आहे ते म्हणजे पीक विम्याच्या संदर्भातील. पीक विम्याचं आपण पाहिलं की ज्या ज्या जिल्ह्याचं कॅल्क्युलेशन होतंय त्या त्या जिल्ह्यांमध्ये हळूहळू पीक विम्याचं वितरण व्हायला सुरुवात झाली आहे. जसं की अहिल्यानगरचं कॅल्क्युलेशन झालं, अहिल्यानगरचं पीक विम्याचं वाटप झालं, त्यानंतरच सोलापूरचं कॅल्क्युलेशन झालेलं. सोलापूरचं साधारणपणे आज काही शेतकरी आणि उद्या काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या अनुदानाचं वितरण, पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. सध्या मंजूर असलेल्या पीक विम्यांचं तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपयांचं वितरण हे आता बारा मे दोन हजार पंचवीस पर्यंत या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण केलं जाणार आहे. या संदर्भात देखील माहिती पाहणार आहोत, याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. राज्याच्या कमाल तापमान वाढल्यामुळे उन्हाचा चटका असह्य होतोय. यातच पावसाला पोषक हवामान झाल्यानं आज तीन मे रोजी पूर्व विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्यानं दक्षतेचा इशारा म्हणून ऑरेंज अलर्ट जारी केलाय. उर्वरित विदर्भ आणि नाशिकमध्ये वादळी पावसाच्या अंदाजामुळे सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. ईशान्य राजस्थानात समुद्रसपाटीपासून दीड ते तीन किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. पंजाबपासून राजस्थान, मध्य प्रदेश, विदर्भ, मराठवाडा, कर्नाटक ते उत्तर केरळपर्यंत दक्षिणोत्तर हवेचा कमी दाबाचा पट्टा पसरलाय. राजस्थानमधील जैसलमेर इथं देशातील उच्चांकी सेहेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात उन्हाचा चटका आणि उकाड्यात वाढ टिकून आहे. शुक्रवारी दिनांक दोन मे रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये अकोला इथं राज्यातील उच्चांकी चव्वेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उन्हाचा चटका वाढल्यानं जळगाव आणि सोलापूर इथं चव्वेचाळीस अंशापेक्षा अधिक, धुळे इथं त्रेचाळीस अंशापेक्षा अधिक, तसेच जेऊर, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अमरावती, ब्रह्मपुरी, वर्धा आणि वाशिम इथं बेचाळीस अंशापेक्षा अधिक, तर पुणे, सांगली, सातारा, परभणी, चंद्रपूर, नागपूर व यवतमाळ इथं एक्केचाळीस अंशापेक्षा अधिक तापमान नोंदलं गेलंय.
आज दिनांक तीन मे रोजी राज्यात अंशतः ढगाळ आकाशासह उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता आहे. यातच पावसाला पोषक हवामान झाल्यानं यवतमाळ, वर्धा, भंडारा, चंद्रपूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज असल्यानं दक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट आहे. तर उर्वरित विदर्भासह नाशिकमध्ये तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. यानंतर पाहूया कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाची अपडेट. आता ही बातमी सगळ्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सरकारच्या गळ्यात अडकलेली हाडं झाली आहे. दररोज कोणीतरी विचारतंय कर्जमाफी कधी देणार आणि सरकारचं मंत्री काय उत्तर द्यायचं हेच समजेना असं झालंय. अजितदादांनी सुरुवातीला म्हटलं होतं एकतीस मार्च पूर्वी हप्ते भरा, पण त्यांच्याच पक्षाच्या कृषी मंत्र्यांनी उलट बोलून वाद उडवला. म्हणाले शेतकरी कर्जमाफीचे पैसे खाजगी कार्यक्रमात खर्च करतात. मग अजितदादा पत्रकारांवरच चिडले, म्हणाले मी कधी म्हणालो कर्जमाफी देईन. हे ऐकून विरोधकांनी लगेच मुद्दा उचलला. राजू शेट्टी तर थेट म्हणाले, दादा आश्वासन देऊन फसवणूक करतायत. दादांनी स्पष्ट केलंय की ते कधीही कर्जमाफीचं आश्वासन दिलं नव्हतं. पण प्रश्न असा आहे की मग निवडणुकीच्या आधी महायुतीच्या जाहीर जाहीरनाम्यात काय लिहिलं होतं? भाजप आणि शिवसेनेनं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं ठणकावून सांगितलं होतं. पण राष्ट्रवादी अजितदादांचा पक्ष म्हणतो आम्ही तसं काही म्हटलंच नाही. पण हे असं सगळ्यांनी मिळून जाहीरनाम्यात लिहिलंय ना, मग त्यांची जबाबदारी सगळ्यांचीच आहे ना. मुख्यमंत्री शिंदे साहेबही म्हटले की दादांनी देणार नाही असं म्हटलं नाही, म्हणजे सगळ्यांकडूनच गुंजा. शेतकरी मात्र फक्त बघतायत दुष्काळ, अवकाळी पाऊस, रोगराई यामुळे बिचारे संकटात सापडलेत. कर्जमाफी नाही, बँका नवीन कर्ज देत नाहीत, विम्याचीही वाट पाहतायत. सरकार म्हणतं पैसे नाहीत, पण दुसरीकडे लाडक्या बहिणींना पैसे देतायत दर महिन्याला, मग शेतकऱ्यांचं काय? दादांचं म्हणणं आहे की आर्थिक परिस्थिती तशी नव्हती आणि आत्ताही नाहीये. म्हणजे निवडणुकीच्या आधीच आश्वासन म्हणजे फक्त मतांसाठी खेळ. शेवटी हेच वाटतं, शेतकरी आजही आस लावून बसलाय आणि सरकार फक्त गोंधळ करतंय. दरम्यान राज्य सरकार खरंच कर्जमाफी करेल का? तुमचं मत काय आहे? तुमचं म्हणणं काय आहे? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की लिहा. शेती करणाऱ्यांसाठी तुमचं एक वाक्यही महत्त्वाचं ठरू शकतं. भले तुम्ही शेतकरी नसाल, पण शेतकऱ्यांसाठी तुम्ही तुमचे मत शेअर करू शकता. यानंतर पाहूयात लाडकी बहीण योजना संदर्भातील महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींची चिंता मिटली आहे, कारण एप्रिलचा हप्ता कालपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होतोय. सुरुवातीला हे मानधन अक्षय तृतीयेच्या दिवशी जमा होईल असं सांगण्यात आलं होतं, पण मार्च एंड आणि नवीन वित्तीय वर्ष सुरू झाल्यानं काही तांत्रिक अडचणी आल्यामुळं हप्ता वेळेवर मिळाला नव्हता. अखेर तीस एप्रिल रोजी शासनानं जी आर जारी करून निधीला मंजुरी दिली आणि आता हप्त्याचं वितरण सुरू झालं. काहींच्या खात्यावर काल पैसे जमा झाल्यात, तर काही महिलांना सोमवारपर्यंत मानधन मिळणार आहे. विशेष म्हणजे पीएम किसान नमो शेतकरी योजनेचा महिला लाभार्थ्यांना पाचशे रुपयांचा अतिरिक्त मानधन मिळणार आहे.
पहा, महिला आणि बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून अधिकृत माहिती देताना सांगितलंय की दोन मे दोन हजार पंचवीस पासून पाच मे दोन हजार पंचवीस पर्यंत या योजनेअंतर्गत पात्र आणि आधार लिंक झालेल्या खात्यांमध्ये थेट डीबीटीद्वारे पंधराशे रुपयांचं मानधन जमा केलं जाईल. याचबरोबर अन्नपूर्णा योजनेसंबंधीही एक मोठी अपडेट पाहायला मिळते आहे. पात्र लाभार्थ्यांना मिळणाऱ्या तीन गॅस सिलेंडरच्या अनुदानाचं वितरण अंदाजे दहा मे पासून सुरू होणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. हे अनुदान मे महिन्याच्या हप्त्यासोबत वितरित केलं जाऊ शकतं. म्हणजेच सरकारकडून लाडक्या बहिणींसाठी दुहेरी दिलासा, मानधन प्लस गॅस दोन्हीही अनुदान मिळणार आहेत. आताच खातं तपासा आणि ही महत्त्वाची माहिती आताच आपल्या ओळखीतील महिलांपर्यंत नक्की पोहोचवा. यानंतर पाहूया शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यात आता खरीप हंगाम तोंडावर आलाय आणि पावसाळाही चांगला होणार असल्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. शेतकरी आपली तयारी जोरात करत आहेत, बी बियाणं खतं सगळं जमा करत आहेत. पण दरवर्षी खत घेण्याच्या वेळी एक मोठा त्रास होतो, तो म्हणजे खत विकताना कंपन्या गरजेचं खत द्यायच्या ऐवजी त्याचबरोबर नको असलेलं दुसरं खत जबरदस्तीनं विकायला लावतात. शेतकऱ्यांना ते खत लागत नाही, पण ते घ्यावं लागतं. अशा प्रकारामुळे विक्रेते आणि शेतकऱ्यांमध्ये वाद होतात, भांडणं होतात आणि बिचाऱ्या खत विक्रेत्यांना देखील गैरसोय होते. याच अन्यायाला कंटाळून खत विक्रेत्यांनी संघटना अर्थात फर्टिलायझर असोसिएशन यांनी एक मे पासून संप जाहीर केलाय. यावर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पुढाकार घेत एक मोठी बैठक बोलावली. या बैठकीत त्यांनी स्पष्ट आदेश दिले की यंदाच्या खरीप हंगामात जर कुठल्याही खत कंपनीनं लिंकिंग केलं, म्हणजेच गरजेच्या खताबरोबर नको असलेलं खत विकायला भाग पाडलं, तर त्या कंपनीवर थेट कारवाई केली जाईल. हा निर्णय शेतकरी आणि खत विक्रेत्यांसाठी दोघांसाठी फायदेशीर ठरणार आहे. शेतकऱ्यांना हवं असलेलं खत मिळेल आणि विक्रेत्यांनाही जबरदस्तीची विक्री करावी लागणार नाही. त्यामुळे गरज नसलेलं खत घेण्याचा त्रास नाही, भांडण नाहीत आणि खरीपाची तयारी शांतपणे होईल. ही बातमी खरंच दिलासादायक आहे आणि सरकार आता खरंच काही ठोस पावलं उचलते असं दिसतंय. दरम्यान तुमच्या भागातही खताची लिंकिंग होते का? शेतकऱ्यांना गरज नसलेल्या खतांची जबरदस्ती केली जाते का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. शेतकऱ्यांच्या अनुभवाला आवाज देणं हीच खरी ताकद आहे. सध्या राज्यभरात ज्वारीची आवक वाढली आहे आणि त्यामुळे मागील दीड महिन्यात ज्वारीच्या दरात क्विंटल मागे तीनशे ते पाचशे रुपयांची घट झाली आहे. बाजारात ज्वारी वाण आणि गुणवत्तेनुसार सध्या दोन हजार तीनशे ते तीन हजार शंभर रुपयांच्या दरानं विक्री केली जाते आहे. अजून काही आठवडे ज्वारीची आवक सुरू राहील असा अंदाज वर्तवला जातोय. त्यामुळे दरावर आणखी दबाव येण्याची शक्यता आहे, ही ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. दुसरीकडे कापसाचे दर मागील दीड महिन्यापासून जवळपास स्थिर आहेत, पण कापसाची आवक बाजारात खूपच कमी झाली आहे. तरीही सी सी आय अर्थात कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून कापसाची विक्री सुरूच आहे. त्यामुळे दरावर थोडा दबाव जाणवत आहे. सध्या कापसाला सरासरी सात हजार चारशे ते सात हजार आठशे रुपयांचा भाव मिळतोय. मे महिन्यात आवक अजून घटण्याची शक्यता असली तरी सी सी आय विक्री आणि कापूस आयात वाढल्यामुळे दर वाढतीलच असं निश्चित वाटत नाही.
दरम्यान तुमच्या भागात सध्या ज्वारी आणि कापसाचे दर किती आहेत? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शेतकऱ्यांनी एकमेकांशी माहिती शेअर करणं हेच आपलं खरं बळ आहे. यानंतर पाहूया आजची महत्त्वाची बातमी. महाडीबीटीच्या विविध योजनांअंतर्गत प्रलंबित असलेल्या अनुदानाचं वाटप लवकरच सुरू होणार आहे. यामध्ये ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेततळे योजना, कृषी यांत्रिकीकरण, आर के वाय तसेच भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, एकात्मिक फलोत्पादन कार्यक्रम आणि फुलशेतीसारख्या विविध योजनांचा समावेश आहे. या अंतर्गत हजारो शेतकऱ्यांचं अनुदान अद्याप वितरित व्हायचं आहे. या योजनांसाठीच्या अनुदान वितरणात अडथळा येण्याचं मुख्य कारण म्हणजे निधीची अनुपलब्धता. मात्र नवीन आर्थिक वर्षासाठी आवश्यक निधींची तरतूद करण्यात आलेली असून आता या मंजूर निधीच्या आधारे सर्व प्रलंबित लाभार्थ्यांना बारा मे दोन हजार पंचवीस पूर्वी अनुदान वितरित करण्याचा स्पष्ट निर्देश कृषी विभागाला देण्यात आले. सव्वीस एप्रिल ते बारा मे दोन हजार पंचवीस हा कालावधी सेवा पंधरवडा म्हणून राबवण्यात येत आहे. या पंधरवड्यात राज्यभरातील कृषी विभागाच्या सर्व कार्यालयीन प्रलंबित योजनांच्या लाभार्थ्यांना लवकरात लवकर अनुदान देण्यासाठी कार्यवाही सुरू केली आहे. पीक विमा, अतिवृष्टी अनुदान तसेच महाडीबीटी योजनातील सर्व लाभ वेळेत पोहोचावेत यासाठी विभागीय स्तरावर विशेष प्रयत्न सुरू आहेत. याच आधारावर पुढील मूल्यांकन देखील करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचं कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यानंतर तेथील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा झाली आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्याचं कॅल्क्युलेशन ही पूर्ण झाले असून आज आणि उद्या तिथल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होणार आहे. राज्यात एकूण तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपयांच्या पीक विम्याला मंजुरी देण्यात आली आहे. ही रक्कम शेतकऱ्यांची वैयक्तिक क्लेम डब्ल्यू एस एल अर्थात स्थानिक हवामान आधारित नुकसान आणि मिड टर्म म्हणजेच अग्रिम विमा योजनांच्या अंतर्गत मंजूर करण्यात आली आहे. यामधून सध्या दोन हजार पाचशे पन्नास कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. तर उर्वरित सातशे वीस कोटी रुपयांचं वितरण आजपासून सुरू होऊन बारा मे दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होणार आहे. सध्या काही जिल्ह्यातील महसूल मंडळामध्ये इल्ड बेस्ट कॅल्क्युलेशन प्रक्रिया सुरू आहे. ज्या भागात ही प्रक्रिया पूर्ण होईल तेथील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यातही पीक विम्याची रक्कम पुढील टप्प्यात जमा केली जाणार आहे. मंजूर झालेली एकूण तीन हजार दोनशे पासष्ट कोटींची रक्कम बारा मे पूर्वी पीक विम्याच्या कंपन्यांच्या माध्यमातून थेट डीबीटी प्रणालीद्वारे पूर्णपणे वितरित केली जाणार असल्याची खात्री कृषी विभागानं दिली आहे. राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरणाची प्रक्रिया सुरू असून काही विभागात रक्कम पूर्णपणे वितरित झाली आहे तर काही ठिकाणी अद्याप मोठ्या प्रमाणावर वाटप बाकी आहे. आज आपण विभागनिहाय अद्ययावत माहिती जाणून घेणार आहोत. नाशिक विभागासाठी एकूण एकशे एकोणपन्नास कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये पीक विमा मंजूर करण्यात आला होता. त्यापैकी एकशे दोन कोटी बहात्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. तर सत्तेचाळीस कोटी पंधरा लाख रुपयांचं वाटप अद्याप प्रलंबित आहे. विशेषतः नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील अनेक शेतकरी अद्याप प्रतीक्षित आहेत.
पुणे विभागात दोनशे ब्याऐंशी कोटी नव्याण्णव लाख रुपयांची मंजुरी मिळाली असून यापैकी एकशे पस्तीस कोटी पंचावन्न लाखांचं वाटप पूर्ण झालंय. मात्र एकशे एकोणसत्तर कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांचं वाटप अजून बाकी आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या मोठी असून येत्या रविवार व सोमवारमध्ये वितरण पूर्ण होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर विभागात सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर असे जिल्हे समाविष्ट आहेत. विभागासाठी एकूण पंधरा कोटी एकोणपन्नास लाख रुपये मंजूर करण्यात आले असून त्यापैकी नऊ कोटी सदुसष्ट लाख रुपयांचं वाटप पूर्ण झालं आहे. उर्वरित पाच कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचं वाटप सध्या सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर या विभागासाठी पाचशे चौसष्ट कोटी अठरा लाख रुपयांची मंजुरी मिळाली असून चारशे चार कोटी अकरा लाख रुपयांचं वितरण पूर्ण झालंय. अद्याप एकशे साठ कोटी रुपयांचं वाटप बाकी आहे. विशेषतः छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील शेतकरी अद्याप प्रतीक्षेत आहेत. लातूर विभाग हा राज्यातील सर्वाधिक मंजुरी मिळालेला विभाग ठरलाय. इथं एक हजार चारशे चार कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलाय. यापैकी एक हजार दोनशे त्रेसष्ट कोटी रुपये वितरित करण्यात आल्यात. मात्र अजूनही एकशे चाळीस कोटी रुपयांचं वाटप प्रलंबित आहे. अमरावती विभागात सहाशे एकोणतीस कोटी रुपयांची मंजुरी मिळाली असून चारशे तेहतीस कोटी छत्तीस लाख रुपयांचं वाटप पूर्ण करण्यात आलं आहे. तरीही एकशे पंच्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपये अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपासाठी बाकी आहेत. यामध्ये बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकरी मुख्यतः प्रतीक्षेत आहेत. नागपूर विभागासाठी दोनशे एकोणीस कोटी त्रेसष्ट लाख रुपयांची मंजुरी मिळाली असून त्यापैकी दोनशे एकोणीस कोटी अठ्ठावीस लाख रुपयांचं वाटप आधीच पूर्ण झालंय. फक्त तीस ते पस्तीस लाख रुपयांची रक्कम शिल्लक असून तीही लवकरच वितरित होणार आहे. राज्यात शेतकऱ्यांना दिलासा देणारी महत्त्वाची प्रक्रिया सुरू झाली असून सध्या ज्या जिल्ह्यांचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालंय तिथं फक्त अग्रिम अर्थात mid term W S L, स्थानिक हवामान आधारित आणि वैयक्तिक क्लेम या प्रकारांतर्गत मंजूर झालेल्या तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपयांचा पीक विमा टप्प्याटप्प्यानं वितरित केला जातो आहे. यातील बहुतांश रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली असून उर्वरित वाटप बारा मे दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण होणार असल्याची अधिकृत माहिती आहे. सध्या सुरू असलेल्या वितरण प्रक्रियेत इल्ड बेस पीक विम्याचा समावेश नाही. एखाद्या जिल्ह्यातील एखादं महसूल मंडळ जर इल्ड बेससाठी पात्र ठरत असेल तर त्यासाठीची प्रक्रिया स्वतंत्रपणे केली जाणार आहे. त्यामुळे सध्याचं वितरण केवळ आधीच मंजूर झालेल्या वैयक्तिक आणि हवामान आधारित नुकसान भरपाईवर आधारित आहे. अतिवृष्टी अनुदानासंदर्भातही राज्य सरकारनं पावलं उचलली असून ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वी केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आहे अशाच खात्यांमध्ये बारा मे पूर्वी अनुदान जमा करण्यात येणार आहे. विशेषतः अकोला, वाशिम आणि यवतमाळ या अमरावती विभागातील जिल्ह्यांमध्ये आजपासून अनुदान वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. हे पाच जिल्हे बऱ्याच दिवसांपासून प्रतीक्षेत होते. जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तसेच इतर विभागातील ज्या शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण केली आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यांमध्येही लवकरच अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. आज अकोला, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर वितरण होण्याची शक्यता वर्तवली जाते.
तुम्हाला पीक विमा किंवा अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळाली का? मिळाली असल्यास नेमकी किती रक्कम मिळाली? मिळाली नाही तर अडचण कुठं आली? तुमचं मत आणि अनुभव खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. शेतीच्या हक्कासाठी आवाज उठवणं हीच खरी गरज आहे. आणि प्रत्येक जिल्ह्याच्या पीक विमा संदर्भातील अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा.